Riyansh Amrut juice निसर्गाच्या वेगवेगळ्या व 42 दुर्मिळ वनस्पतीपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यता प्राप्त असलेले एक आयुर्वेदिक प्रॉडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदीसारख्या 650हून अधिक आजारावर रामबाण उपाय. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी गुणकारी ठरलेले एक नंबरचे प्रॉडक्ट. तेव्हा हे प्रॉडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. संपर्क मीना जाधव 9325813352 व प्राजक्ता जाधव 9579625908.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. येवला नगर परिषदच्या निवडणुकीच्या प्रचाराचा धुराडा उडला असून राजकीय पक्ष आपापल्या उमेदवारांच्या प्रचारावर जोरदार लक्ष देत आहेत. मात्र दुसरीकडे अपक्षांनी देखील तगडा प्रचार करून राजकीय पक्षाची डोकेदुखी वाढवली आहे. प्रभाग 12 ब चे अपक्ष उमेदवार सागर बंटी परदेशी यांचा जोरदार प्रचार सुरू असून रॅलींना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतानाचे चित्र गर्दीवरून स्पष्ट होत आहे. येवला शहरातील प्रभाग क्रमांक 12 ब चे नगर परिषद निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून उभे असलेले सागर बंटी दिलीप परदेशी यांच्या प्रचाराला सध्या चांगलीच गती मिळाली असून स्थानिक पातळीवर त्यांना मोठ्या प्रमाणात मतदारांचा पाठिंबा मिळत असल्याचे चित्र दिसत आहे. या रॅलीमध्ये युवकांसह ज्येष्ठ नागरिक, महिलांचा सहभाग दिसून येत आहे. रॅलीमधून अपक्ष स्वच्छ नेतृत्व असा संदेश देत परदेशी थेट नागरिकांशी संवाद साधत आहेत. सागर परदेशी हे प्रभागातील दैनंदिन प्रश्नांवर थेट मतदारांशी समोरासमोर चर्चा करत असून पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता, कचरा व्यवस्थापन या महत्त्वाच्या विषयावर त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. मतदारांच्या समस्येवर प्रत्यक्ष ऐकून त्यावर ठोस उपाययोजना करण्याचे आश्वासन ते देत आहेत. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
नमस्कार, मी बंटी सागर <clears throat> Dilip परदेशी. मी 12 ब मधून उमेदवारी करत आहोत. तरी मला सर्वांनी प्रचंड मतांनी विजय करा आणि ही जनतेचा कौल माझ्या सोबत. तर माझी हे असं आहे विनंती का ज्यांनी पहिले जे होते त्यांनी काही काम केलं नाही म्हणून पब्लिक मला बोलली की तू उभं राह आणि मी प्रत्येक ग्राउंड लेवलला माझं काम आहे हे तुम्हाला आता दिसून येईल. आणि मी जे पण काही गटरी नळाचं कोणाचे काय दवाखान्याचे जे पण प्रश्न असेल ते 100% मी मार्गी लावणार आणि लावत आलो आणि लावत राहणार. मला माझी निशाणी आहे 1 नंबर चिन्ह छत्री. या छत्री समोरील बटन दाबून प्रचंड मताने मला विजयी करा 12 ब मध्ये.
निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे प्रोटोमिल नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेले दर्जेदार जीवाणूयुक्त सेंद्रिय खत. भाजीपाला, कांदा, द्राक्ष, गहू, मका, डाळिंब या पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय कर्बाचे सर्वाधिक प्रमाण असलेले प्रोटोमिल. कांदा रोपासाठी वरदान ठरलेले प्रोटोमिल. बुरशीजन्य रोगांपासून संरक्षणासाठी प्रोटोमिल. रासायनिक खतास उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. संपर्क देवेंद्र फोंडेकर, मार्केटिंग मॅनेजर. तसेच सर्व जिल्हा संघ कृषी सेवा केंद्रांमध्ये उपलब्ध.